मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतायत आणि मला नक्कीच खात्री आहे की 20 तारखेला जे अधिवेशन बोलवलं त्या विशेष अधिवेशनामध्ये.
आपल्यासोबत मंत्री atul save सर, लोकमतचा महाराष्ट्र ऑफ the year पुरस्कार आहे, काय सांगाल या पुरस्काराबद्दल?
महाराष्ट्रीयन ऑफ the year हा दरवर्षी प्रतीक्षा असते आणि आज तो पुरस्कार आहे. अनेक क्षेत्रातल्या ज्यांनी चांगलं काम केलं, समाजासाठी उपयोगी काम केलं, अशा सगळ्यांचा इकडे आज मान सन्मान होतो. मी खरोखर लोकमत समूहाचा खूप खूप आभारी आहे की महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रातील लोकांना आज इकडे ते सगळ्या क्षेत्रातील लोकांना बोलवतात आणि त्या क्षेत्रात ज्याने चांगलं काम केलं त्याचा इकडे मान सन्मान सत्कार करतात, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे.
आताच एक सर महत्वपूर्ण निर्णय दिलेला राहुल नार्वेकर या निर्णयाकडे कसं बघता? कोणाचे आमदार अपात्र नाही ते?
अतिशय अभ्यासपूर्वक निर्णय आदरणीय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे आणि माझ्या मते तो न्याय अतिशय उत्कृष्ट त्यांनी दिलेला आहे.
नक्की सर, जरांगे पाटील यांची प्रकृती खालावते, त्याकडे कसं बघता तुम्ही?
20 तारखेला त्याच्यासाठी अधिवेशन बोलवलंय, त्यांची मागणी नक्कीच पूर्ण करू.
नक्की सर, त्यांचं लेखीन उपोषण सुरूच आहे, सरकारशी बोलणं देखील झालं.
त्यांनी मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतायत आणि मला नक्कीच खात्री आहे की 20 तारखेला जे अधिवेशन बोलवलं त्या विशेष अधिवेशनामध्ये त्यांच्या मागण्या सगळ्या मुख्यमंत्री पूर्ण करायचा प्रयत्न करतील. Thank you.
Thank you sir, thank you sir.